Sir, look here please.
जरा शांत व्हा सगळ्यांनी. नमस्कार, मी अ, अमर भालेराव, अ, संस्थापक अध्यक्ष, रुद्रांग वाद्यपथक ट्रस्ट. रुद्रांगचं हे नवं वर्ष आहे आणि अ, नऊ वर्षाचा प्रवास खूप खडतर होता. सुरुवातीला आमच्याकडं तीस पस्तीस ढोल आणि एक अ, दहा बारा ताशे होते, पण आत्ता हीच संख्या शंभर सव्वाशे प्लस ढोल आणि पस्तीस चाळीस ताशे झालेले आहेत. हे सगळं बाप्पाच्या आशीर्वादाने झालेलं आहे. आणि ढोल ताशा वादनासोबतच आपण सामाजिक भान ठेवून बरेचसे समाजकार्य आपण करत असतो. आणि आत्तापर्यंत आपण तुळशीबाग मंडळासाठी, वासाभोजनाथ गुरुजी मंडळासाठी आपण वादन केलेले आहे आणि असे बरेचसे मोठे मोठे जे मंडळ आहेत आपण वादन करतो आणि वादनातून सेवा प्रस्थापित करतो. धन्यवाद. Thank you.
Pune या गणपतीच्या पूर्ण काळामध्ये आपला ढोल ताशा गणपतीसमोर वाजण्यासाठी जो सराव आपण सुरू करतो, त्या सरावाचा शुभारंभ होतोय. आणि आपल्या हिंदू परंपरेप्रमाणे जी जी साधनं आपण वापरतो त्याची पहिल्यांदा आपण पूजा करतो. त्या पूजा करण्याच्या निमित्ताने आपण एक नम्रता व्यक्त करतो ते वाद्य हातात घेण्यापूर्वी. तसं वाद्यपूजनाचा आणि सरावाच्या शुभारंभाच्या कार्यक्रमाला व्यासपीठावर आपल्या ढोल ताशा गावोगाव म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढी पथकं आहेत त्या पथकांचं संघटन करण्याचा प्रयत्न करणारे आणि राज्याचं अधिवेशन इथे भरून हा प्रयत्न माझा यशस्वी झाला आहे असं सिद्ध करणारे राज्याचे प्रमुख, त्याती अध्यक्ष वगैरे म्हणायला सुरुवात झाली का? अध्यक्ष नाही, त्या संपूर्ण राज्यातल्या ढोल ताशा पथकांच्या संघटनेचे अध्यक्ष पराग ठाकूर देसाई, व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचे पुणे शहराचे सरचिटणीस पुनीतजी जोशी, अमरजी भालेराव, अमोलजी शुक्ला, अभिजित गाडे, भैया निगडे आणि ह्या पथकामध्ये आता सराव सुरू करणारे आणि आधी गणपती आणि नंतर नवरात्री. खरं म्हणजे आता वेगवेगळ्या गणपती नवरात्री व्यतिरिक्तही लोक ही एका अर्थाने अपेक्षा धरायला लागलेत, प्रयत्न करायला लागलेत की बा ढोलताशा पथकं आपल्या एखाद्या कार्यक्रमाला बोलवू. पण प्रामुख्याने ह्या दोन सणांमध्ये आपल्याला आता भरपूर आपली सेवा सादर करायची आहे. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि.